टी मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टी व्ही मराठी मी चुक्ती कदम पाहूयाच्या ठळक घराबोड मैशाळ योजनेचे अधिकाऱ्यांनी आजपासूनच आज पाणी तात्काळ तलावात सोडण्याचे आदेश दिल्याने आंदोलन मागे सुनील पवार आज आम्ही उपोषणाची नोटीस प्रशासनाला दिली होती त्यानुसार माझे खासदार संजय काका पाटील यांच्या सूचनेवरून मैशाळ योजनेचे ए माननीय श्री पाटोळे कार्यकारी अभियंता सचिन पवार व सर्व अभियंते यांच्याबरोबर आमची आत्ताच मीटिंग झाली त्यानुसार श्री पाटोळे आजपासूनच तात्काळ एळवी सनवडी अबाजीवाडी तलावास पाणी सोडण्याचे आदेश दिले त्यानंतर साधारणपणे चार ते पाच दिवसानंतर मांडग्याळ सोन्या उटगी उमदी दड्डानाला व उंगदीला पाणी देण्याचं आश्वासन दिलं आजपासून उपोषण न करता प्रशासनास मदत करण्याची सूचना दिली आदरणीय व सचिन पवार यांनी शब्दाला मान देऊन आम्ही आज उपोषणाची नोटीस हो। मागे घेत आहोत गट नंबर चारशे सदुसष्ट मधून अतिरिक्त पाईपलाईन करण्याबाबतचेही पत्र आश्री पाठोळे श्री पवार यांना दिले एळवी गडात तात्काळ पाणी सोडले बद्दल आदरणीय पाठोळे सचिन पवार व आमचे आदरणीय नेते जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील यांचे जाहीर आभार काल आम्ही जी उपोषणाची नोटीस दिली होती त्याची दखल आपल्या जिल्ह्याचे खासदार माने संजय काका पाटील आणि आपले जिल्ह्याचे एस सी साहेब पाटोळे साहेब आणि आपले कार्यकारी अभियंता सचिन पवार साहेब यांनी त्याची दखल घेऊन आम्हाला चर्चेसाठी चांगलं सकाळी नऊ वाजता पाटबंधार ऑफिसमध्ये बोलवलं होतं आणि त्या चर्चेची आता साहेब पाटोळे साहेब पवारसाहेब वाघमारी साहेब आणि आपल्या विभागाचे सर्व म्हैसाळ विधीचे जे सर्व अधिकारी आहेत त्यांच्याशी तर आमची चर्चा झाली आमचे उपाध्यक्ष साहेब आमचे शहराध्यक्ष साहेबांनी सगळ्यांशी आमची शक्यताची त्यांची चर्चा आली आणि त्या चर्चे चर्चेअंतर असं ठरलं आहे की जो मध्ये बांध जो घातला होता सांगल्याकरता मग तो बांध फोडून आता पाणी चपतप आपण खाली घेऊया आणि पाण्याचं प्रेशर वाढल्यानंतर पुन्हा मग उमदी आणि जोडणाला इकडे देखील पाणी द्यायचं त्यांनी साहेबांनी सांगितलं आहे आणि साहेबांच्या आदेशाप्रमाणे किंवा त्यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे पाणी त्यांनी देण्याचं आता निश्चित केलं आहे आणि पाणी सध्या आता सनमडी हद्दीमध्ये कोणी कोणी हद्दीमध्ये पाणी सुटले आहे त्यामुळे त्यांनी उपोषण न करण्याची आम्हाला एक सूचना केली आणि त्यांच्या सूचनेला आम्ही आदेश असं समजून आम्ही आम्ही आमचं उपोषण आता मागे घेत आहोत कारण प्रशासनाला कर्तव्य त्यांची पण मदत घेणं आणि त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे प्रशासनाची वैर घेण्यापेक्षा प्रशासनाला गौरव बनवून आपण कामं करून घेणं आपलं कर्तव्य आहे तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे पाटील आणि सचिन पवार साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आता आजचं उपोषण आम्ही मागे घेतो आहे आज आज काय आम्ही उपोषण करत नाही आणि आता पाणी सोडले तर आता फक्त प्रशासनानं प्रश्नाला माझी एक नम्र विनंती आहे की आता जे सांगितलं आहे त्याप्रमाणे तेवीस तारखेपर्यंत तेवीस चोवीस टक्केपर्यंत ती उमदी आणि जोडण आल्याकडे पाणी मोठ्या स्पीडनं जावं आणि आता सध्या जे चालू आहे ते तात्पुरतं वरच्या भागामध्ये जे पाणी चालू आहे ते पाणी तीन चार दिवसामध्ये तिथली गरज पण भागेल आणि मोठ्या स्पीडनं पाणी पुन्हा जोडण आला आणि उमदी परिसरात जावं अशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते शब्द पाळतील अशी शंभर टक्के आम्ही अपेक्षा बी आहे आणि आशा पण आहे आणि ते पाळतील असा विश्वास पण आम्हाला आहे अशा या बैठकीच्या माध्यमातून आज आम्ही उपोषित मागे घेत आहोत आणि पाणी दिल्याबद्दल आमच्या भागाला पाणी सोडल्याबद्दल मी प्रशासनाचा मान्य पाटील साहेब माने सचिन पवारसाहेबांचा जाहीर माने विशेष करून आमचे खासदार आमचे संजय काका पाटील साहेब यांचा आम्ही शतशा ऋणी आहे त्यांचे उपकार आम्ही नेहमी ध्यानात ठेवू आवर्तन करणे असे आवर्तन सध्या चालू आहे सनमडी आबाचीवाडी आणि येळवी येथील काही लोकांनी शेतकऱ्यांनी उपोषणाची नोटीस दिली होती खास ते उपोषणासाठी बसणार होते पाण्यासाठी विशेषतः मेशास पाण्यातून सदरचे तलाव भरून घेण्यासाठी तर विभागामार्फत किंवा जलसंपदा विभागामार्फत आम्ही त्यांना विनंती केली की वर्ष सद्याची स्थिती तया करू नका अशाच ही एक लागू आहे आणि अनुचित प्रकार घडू नये यासाठी व आम्ही आमच्या नियोजनातून होतं की पाणी तिथं द्यायचं आहे आणि आकस्मिक पाणी टंचाईच्या बैठकीमध्ये सुद्धा सदरचा तलाव भरण्याची तरतूद आहे आणि लोकांच्या मागणीनुसार आम्ही दुष्काळी परिस्थिती पाहता आम्ही निर्णय घेतलेला की बाबा नियोजनाप्रमाणे सदरचे तलाव न्याच्या पाण्यातून भरून देण्यात त्यानुसार आज सकाळपासून तिकडं निसर्ग आम्ही काही प्रमाणात चालू केले हळूहळू वाढेल आणि साधारणतः आवश्यकप्रमाणं पिण्याची कच्चाई दूर होण्यासाठी आम्ही सदरचे तलाव भरून देतो आणि उपोषण करताना माझी विनंती आहे की सदरचं उपोषण त्यांनी सोडावं धन्यवाद